हॅलो गाईज, तर आज आपण जाणार आहोत प्रति पंढरपूर विठ्ठल मंदिर वडाळा येथील. हा मंदिर जुना मंदिर आहे आणि आज तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि चला मग आता आपण निघणार आहोत, तर आपण तिथे भेटूया. तर आता आपण निघत आहोत वडाळ्याला. मी आता आहे ट्रेनच्या इकडे प्लॅटफॉर्मवर. आता मी निघणार आहे, ट्रेन पकडणार आहे इकडनं. बोला ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. तर आता मी निघणार आहे. तिकीट काढलेली आहे ऑलरेडी. आता नवीन प्लॅ नवीन पनवेलचा प्लॅटफॉर्म झाला आहे. आज आपण आता आपण ट्रेनमध्ये बसलो आहोत. तर आपण भेटूया आता वडाळा स्टेशनला. आता नुकती मला सीट मिळाली आहे, तर आता आपण बघूया पुढे पुढे गर्दी होणार आहे आतापासूनच ट्रेनमध्ये. आपण भेटूया. या मंदिरात माझा लहानपणापासून मी या मंदिरात येतो आहे, म्हणजे जवळपास मी तीन वर्षाचा असल्यामुळे मी येतो आहे इकडे विठ्ठल मंदिरला. या मंदिराचे विशिष्ट म्हणजे की हा मंदिर खूप जुना आहे प्रति पंढरपूर, आणि मी इथे दरवर्षी येतो फॅमिलीसोबत. आज माझे वडील आले आहेत, ते पुढे गेले आहेत. तर आता आपण पण निघूया, आपण पण आता निघूया. आपण पाहू शकतो किती लाईन आहे, पहा बाहेरपर्यंत लाईन आहे. आपण जाऊया, कव्हरेज दाखवतो तुम्हाला किती लाईन आहे ते पाहूया आपण किती गर्दी आहे.
समाजाचे आधारस्तंभ
लाईन भरपूर मोठी आहे. गेल्या वर्षी मला दर्शन भेटलेला.
आमचे समितीचे माजी अध्यक्ष नारायण बाप्पा लाटा यांचे झाले, त्यांचे हार्दिक स्वागत.
पहा जत्रा सुद्धा लागलेली आहे, आपण पाहू शकता लाईन खूप लागलेली आहे, बाहेरपर्यंत लाईन लागलेली आहे.
आमचे समिती सेक्रेटरी विनंती करतो आमचे
तर तसं काळजी करायची गरज नाही, आपण जाऊया नंतर. आपण भारत माता टॉकीजला पण जाऊ शकतो, कारण तिथे विठ्ठल मंदिर आहेच, विठ्ठलाचं मन हे आहेच.
गोरे सत्कार करावे.
विठ्ठल मंदिर, तिथे आपण पाया पडायला जाऊ शकतो, कारण तिथे पण दरवर्षी असते. मी दरवर्षी तिथेच जातो. गेल्या वर्षी मला भेटलेला चान्स, पण यंदा मला वाटत नाही, कारण मी तरी पण मी कव्हर करणार आहे, प्रयत्न करणार की मला दर्शन भेटू दे यासाठी. तुम्ही पाहू शकता बाहेरपर्यंत गर्दी आहे. मला वाटते आपण चला आपण आता पुढे जाऊया. एक पा दिंडी येत आहे, ते कव्हर करूया आपण. चला. लिंगेश्वर प्रासादिक भजन आपण पाहू शकता. दादर पूर्व लिंगेश्वर प्रासादिक भजन आपण पाहूया. लिंगेश्वर प्रासादिक भजन हे पहा किती आनंद आहे. आपण जाऊया इथे. हे अभिनेत्री रुचिता जाधव आले. हे पहा अभिनेत्री रुचिता जाधव. हे पहा अभिनेत्री रुचिता जाधव.
सेवा आपण आमच्या संख्येच्या भूमिकेबद्दल
अमय गोले नगरसेवक अमय गोले रुचि रुचिता जाधव यांचं आगमन झालंय.
आमंत्रित करतो. आपले शुभ हस्ते वाढते समोर दोन मिनिटं.
पहा खिचडी वाटप आहे इथे.
चैतन्याच्या कानडा राजा
हे एम एस सी I T कडनं कार्ड हे करत आहे.
कानडा राजा पंढरीचा.
आपण पाहू शकतो राम मंदिर वडाळा. आपण पाहू शकता हे पहा. मी विठ्ठलाचा आनंद आहे, जोश आहे आजच्या ह्याच्यात. तुम्ही काय सांगाल आजच्या दिवशी?
परत सांगा एकदा.
तुम्ही काय सांगाल आजच्या आषाढी एकादशीच्या? थोडं इथे.
असं आषाढ एकादशी एकच सांगणार आहे मी की या इथे दर्शनासाठी सावकाश दर्शन करा, शांतीने दर्शन करा, मनापूर्वक दर्शन करा आणि स्वच्छता ठेवा.
हो, या दादांनी आपल्याला खूप चांगला
हा, स्वच्छता ठेवा.
अच्छा अच्छा, हा thank.
धन्यवाद. पत्रकार आहे का तुम्ही?
हा नाही, मी ब्लॉगर आहे. माऊली माऊली तुकाराम. हे बघा चिमुकला, हा चिमुकला बघा, आज हा हा चिमुकला किती क्यूट आहे.
थोडा पुढे घ्या, धक्का लागणार. मी जरा करतो एक मिनिट थांबा.
त्याला हा बघा विठ्ठल, विठ्ठलाच्या देव. हे पहा, सॉरी, विनोद तावडे आलेले आहे साहेब. हे पाहू शकता बघा चिमुकला किती उत्साहपणे आज विठ्ठलाच्या याचा आवडीने खूप आनंद घेत आहे. चांगलं मन प्रसन्न वाटत आहे त्याला पाहून. आपण पाहू शकता
धन्यवाद साहेब, आपण आमच्या समितीला सदिच्छा भेट दिल्याबद्दल खूप खूप आभार.
केळी वाटप आहे, पाणी वाटप आहे. त्याच्यानंतर या साईडला आपण जाऊया.
तिला तुळस पाहिजे कुंडीमध्ये.
आपण आपल्याला इथे राजगिऱ्याचे लाडू भेटत आहे, केळी भेटत आहे. त्याच्यानंतर वर्षाताई गायकवाड आहे खासदार. तर हॅलो फ्रेंड्स, आता माझं दर्शन झालेलं आहे. मी विठ्ठल विठ्ठल मंदिरला जाऊन आलो. मी दिंडी थ्रू गेलो, कारण तुम्ही बघू शकाल की गर्दी खूप होती, लाईन पण खूप होती. आणि मग माझ्याकडे सेकंड ऑप्शन म्हणून मग मी डायरेक्ट ते दिंडी जात होती त्याच्या आतमध्येच मी त्यांच्यासोबत गेलो आणि मला मग बाहेरून गाभाऱ्यातून दर्शन मिळालं. आता आपण भारतमाता टॉकीजला जाऊ थोड्या वेळात. तिकडे आपल्याला प्रत्यक्ष विठ्ठलाची मूर्ती दिसणार आहे. तर आपण आता निघणारच आहोत थोड्या वेळातच, तोपर्यंत आपण दिंडी बघत जाऊया.
ही पहा विठ्ठलाची मूर्ती. तुम्ही बघत असाल, मी आत्ताच आलेलो आहे वडाळ्यावरून आणि इथे कसं आपलं लगेच दर्शन भेटते. वडाळ्यामध्ये कसं लाईनचं हे असते, इथे कसं लगेच दोन मिनिटात होऊन जाते. हे पहा, हे बघा, विठ्ठलाची मूर्ती समोरासमोरच आहे, आपण बघू शकता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.